हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत इन्स्टंट थंडाईची रेसिपी आणि ही थंडाई इन्स्टंट बनण्यासाठी लागणारे थंडाई प्रीमिक्स. हे हेल्दी थंडाई प्रीमिक्स आपण एकदम सोप्या पद्धतीने आज घरीच बनवणार आहोत आणि विशेष म्हणजे एकदा बनवून ठेवले की आपण ते 3 ते 4 महिन्यांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर देखील करून ठेवू शकतो. चला तर मग थंडाई प्रीमिक्स बनवण्यासाठी काय काय सामान आपल्याला लागणार आहे ते बघून घेऊया. आपण इथे घेतलेली आहे प्रत्येकी 1 वाटी काजू, बदाम आणि अर्धी वाटी पिस्ता. सेम मापाने आपण इथे घेणार आहोत पाव कप मेलन सीड्स आणि पाव कप बडीशेप. त्याबरोबरच आपण इथे घेतलेल्या आहेत अर्धी ते पाऊण वाटी सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या. त्याबरोबरच आपल्याला इथे लागणार आहेत 20 ते 25 केसरचे स्ट्रँड्स, 2 टेबलस्पून खसखस, 12 विलायची आपण इथे घेतलेल्या आहेत आणि त्याबरोबरच आपल्याला इथे लागणार आहे महत्त्वाचा घटक म्हणजे काळी मिरी. साधारणतः 20 ते 25 काळी मिरी आपण इथे घेतलेल्या आहेत. सर्वात शेवटी थंडाईची टेस्ट एनहान्स करण्यासाठी लागणारे 2 महत्त्वाचे घटक म्हणजे अर्धा छोटा चमचा दालचिनी पावडर आणि पाव चमचा जायफळ पावडर देखील आपण इथे घेतलेली आहे. सर्व साहित्य आपल्याला इथे एकच कप किंवा वाटीच्या मापाने मोजून घ्यायचे आहेत. गॅसवर आपण एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये केसर, दालचिनी पावडर आणि जायफळ पावडर सोडली तर इतर सर्व घटक टाकून आपण ते रोस्ट करून घेणार आहोत. आपण हे सर्व घटक परतून न घेता डायरेक्टली देखील मिक्सरमध्ये ग्राइंड करून थंडाई प्रीमिक्स तयार करू शकतो, परंतु ते प्रीमिक्स फार जास्त दिवस टिकत नाही. या पद्धतीने हे सर्व घटक परतून घेण्याचे बरेचसे फायदे आहेत. आपण जर फक्त 4 ते 5 मिनिटे हे सर्व घटक परतले तर त्यातील मॉइश्चर देखील पूर्णपणे निघून जाते. ग्राइंड करत असताना सर्व ड्रायफ्रूट्स व्यवस्थित ग्राइंड होतात आणि थंडाई प्रीमिक्सची शेल्फ लाईफ देखील वाढते. सुरुवातीचे 2 मिनिटे मीडियम फ्लेमवर आपण हे सर्व घटक परतून घेणार आहोत आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो करून आणखी 3 मिनिटांसाठी आपण रोस्ट करून घेऊया. साधारणतः 5 मिनिटे हे सर्व घटक परतत असताना आपल्याला इथे पूर्ण झालेली आहेत आणि हाताने जर आपण चेक केले तर हे सर्व घटक हाताला व्यवस्थित गरम झालेले देखील लागत आहेत. तर गॅसची फ्लेम आपण इथे लगेचच बंद करणार आहोत. या गुलाबाच्या पाकळ्या जर आपण चेक केल्या तर त्या एकदम इझिली क्रश होत आहेत, म्हणजेच आपण हे सर्व घटक व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया जेणेकरून ते पटकन गार होईल आणि आपण यापासून प्रीमिक्स तयार करून घेऊ.
हे ड्रायफ्रूट्स इथे प्लेटमध्ये काढून साधारणतः 5-7 मिनिटे झालेली आहेत आणि हाताला हे आणखी थोडेसे कोमट लागत आहेत. तर त्यामध्ये आपण उरलेले 3 घटक म्हणजे जायफळ पावडर, दालचिनी पावडर आणि 20 ते 25 केसरचे धागे टाकून ते देखील व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. आपण इथे जायफळ आणि दालचिनीचा फार कमी प्रमाणात वापर करत आहोत, परंतु त्याने देखील थंडाईला एकदम मस्त टेस्ट येते. तर तुम्ही या दोन्ही गोष्टी आवर्जून थंडाई पावडरमध्ये वापरा. केसरमुळे थंडाईला एकदम मस्त कलर येतो, परंतु जर आपल्याकडे केसर अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे पाव छोटा चमचा हळद पावडर देखील वापरू शकता. सर्व घटक इथे गार झालेले आहेत. तर या पद्धतीने जे सर्वात लहान मिक्सरचा पॉट आहे त्यामध्ये आपण निम्मे घटक टाकून घेतलेले आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मिक्सरचे बटन एकदम न फिरवता या पद्धतीने पल्स मोडवर म्हणजे चालू बंद चालू बंद करून आपल्याला ही पावडर तयार करून घ्यायची आहे. अधूनमधून चमच्याने आपण हे मिश्रण थोडेसे खालीवर करून पुन्हा ग्राइंड करून घेणार आहोत. आपल्याला इथे हे प्रीमिक्स बनवत असताना पल्स मोडवरच ते ग्राइंड करून घ्यायचे आहेत, कारण आपण इथे ड्रायफ्रूट्सचा वापर केलेला आहे आणि एकदमच आपण जर ते दळून घेतले तर त्यामधील ऑइल रिलीज होईल आणि हे प्रीमिक्स चांगले बनणार नाही. एक बॅच आपण इथे ग्राइंड करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम झटपट आपण हे थंडाई प्रीमिक्स तयार केलेले आहे. या पद्धतीने थोडीशी कोर्स पावडर मी इथे तयार करून घेतलेली आहे. उरलेले ड्रायफ्रूट्स देखील मी इथे ग्राइंड करून घेतलेले आहेत आणि सर्व घटक एका ताटात घेऊन आपण ते व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. इथे आपले 3 ते 4 महिने टिकणारे अतिशय हेल्दी आणि टेस्टी असे थंडाई प्रीमिक्स तयार झालेले आहे. आता यापासून थंडाई कशी बनवायची ते आपण बघूया. थंडाई बनवण्यासाठी पुन्हा एकदा आपण इथे मिक्सरचे सर्वात लहान असलेले भांडे घेतलेले आहे. त्यामध्ये मी इथे साधारणतः 4.5 ते 5 चमचे थंडाई प्रीमिक्स टाकलेले आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत 4 चमचे किंवा चवीप्रमाणे साखर आणि थोडेसे दूध टाकून आपण हे घटक अगोदर व्यवस्थित ग्राइंड करून याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. आज आपण इथे 2 ग्लास थंडाई म्हणजेच अर्धा लिटर दुधाचा वापर करणार आहे आणि त्यासाठी लागणारे सर्व घटक मी इथे तुम्हाला दाखवलेले आहे. तीनही घटक आपण इथे ग्राइंड करून घेतलेले आहे आणि व्यवस्थित पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता आपल्याला उरलेले दूध यामध्ये मिक्स करायचे आहे. त्यासाठी आपण इथे घेतलेले आहे मिक्सरचे ज्यूसरचे पॉट आणि त्यामध्ये जी पेस्ट आपण तयार करून ठेवली होती ती आपण ॲड करूया. सर्व हेल्दी घटक आपण इथे वापरलेले आहेत, तर पॉटचे मिश्रण थोडे देखील वाया जाता कामा नये, त्यासाठी आणखी थोडेसे दूध त्यामध्ये आपण घालून घेतले आहे आणि आता उरलेले सर्व दूध टाकून आपण हे व्यवस्थित ग्राइंड करून घेऊया.
थंडाई बनवण्यासाठी आपल्याला इथे चिल्ड दुधाचा वापर करायचा आहे आणि जर तुमच्याकडे गार दूध अवेलेबल नसेल तर त्यामध्ये तुम्ही थोडेसे आईस क्यूब देखील वापरू शकता. केसरमुळे थंडाईला एकदम छान कलर आलेला आहे, वरती फेस देखील भरपूर आलेला आहे. चला तर मग ही चिल्ड थंडाई आपण लगेचच सर्व करूया. थंडाई प्रीमिक्स बनवताना जर आपल्याकडे गुलाबाच्या पाकळ्या अवेलेबल नसतील तर आता थंडाई बनवताना आपल्याला इथे 1 चमचा गुलकंदचा वापर करायचा आहे. या पद्धतीने जर आपल्याकडे एकदा थंडाई प्रीमिक्स बनवून तयार केले तर आपण त्याला 3 ते 4 महिन्यांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याला थंडाई बनवायची आहे तेव्हा फक्त 5 मिनिटात थंडाई तयार करू शकतो. तर तुम्ही देखील ही रेसिपी एकदा अवश्य ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतरांबरोबरही शेअर करा. Thank you for watching.